नमस्कार सर्वांना, आज आपण पाहतोय कोकणी पद्धतीची तिळकूट रेसिपी म्हणजेच तिळाची चटणी. रेसिपी अगदी सोपी आणि कमीच साहित्यात बनेल अशी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक वाटी तीळ घेतलेत. ह्या तिळांना कारळे किंवा खुरसणी पण म्हणतात. तसेच एक वाटी खोबऱ्याची घेतले, दोन लसूणच्या कांदे घेतले, लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ घेतले. आता आपली कढई छान मस्त गरम झाली तर आपण तीळ घालून घेऊयात आणि एक तीन चार मिनटं भाजून घेणार आहोत तीळ. मंद आचेवर आपण तीळ भाजून घेणार आहोत आणि सतत परतत राहा म्हणजे तीळ कढईला लागणार नाहीत. आणि ह्या प्रकारची आपली तिळाची चटणी आपण सुक्या भाज्यांमध्ये पण वापरू शकता, जसे की गवार वगैरेची भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट वगैरे न वापरता आपण ही तिळाची चटणी वापरू शकता. तर आता आपले तीळ भाजून झालेत तर आपण खोबरं किसून घेणार आहोत. आपलं आता खोबरं किसून झाले आणि आपली कढई गरम आहे तर आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं एक तीन चार मिनटं मस्त असं भाजून घेणार आहोत. छान खरपूस होईस तोपर्यंत आपण खोबरं भाजून घेऊयात. तर आपल्याला आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी वाटली रेसिपी ते. तर आता खोबरं आपलं मस्त भाजून झाले तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात तीळ आणि खोबरं. तर आधी आपण मिक्सरमध्ये तीळ वाटून घेणार आहोत. जास्त पण बारीक करायचे नाही आहेत, थोडंसं जाडसर वाटूयात. आणि खोबऱ्यामध्ये मी लसूणच्या एक दहा बारा पाकळ्या घेतल्यात, ते पण आपण वाटून घेऊयात. तर अशा प्रकारे खोबरं आणि लसणीचं वाटण आपण काढून घेणार आहोत. आणि आता आपण तीळ वाटलेले घातलेत. तसेच इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर आणि चवीपुरते मीठ घेतली आहे. छान मिक्स करून घेऊयात. इथे आपण हे सगळं मिश्रण मिक्स केलेलं एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता जर आणखीन बारीक चटणी हवी असेल तर. तर असे छान मस्त अशी आपली चटणी तयार आहे. ही चटणी आपण भात भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता.
चपाती.
Thank you.